विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फर्स्ट इयर बी फार्मसी जो चार वर्षाचा कोर्स असतो त्या कोर्ससाठी महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन, ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि फॉर्म भरला असेल अशा विद्यार्थ्यांना तात्पुरती गुणवत्ता यादी म्हणजेच प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट त्यांचा नंबर काय आलेला आहे, तात्पुरती गुणवत्ता यादीमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये किती विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन केलेलं आहे, त्यामध्ये तुमचा नंबर कितवा आहे तुमच्या कॅटेगरीप्रमाणे, हे तात्पुरती गुणवत्ता यादी असं त्याला म्हटलं जातं, ती डिक्लेअर करण्यात आलेली आहे. ती कशी बघायची त्याचा लाईव्ह डेमो मी या व्हिडिओमधून द्यायचा प्रयत्न करतोय. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत चॅनलची लिंक पोहोचवायचा प्रयत्न करा. तर ही ऑफिशियल वेबसाईट तुमच्या मोबाईलमध्ये ओपन करा, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करतो. ही लिंक ओपन केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो इम्पॉर्टंट लिंक्सच्या खाली या ठिकाणी तुम्ही बघितलं तर check provisional merit list status ह्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. लक्षात आलं, इम्पॉर्टंट लिंक्समध्ये चेक प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो ह्या सगळ्या इन्स्ट्रक्शन्स व्यवस्थित वाचा. ह्या इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला खूप महत्त्वाच्या आहेत. जे विद्यार्थी कॅटेगरीचे बेनिफिट्स घेणार आहेत त्यांनी काय करायचं आहे, किंवा जे एस ई बी सीचे विद्यार्थी आहेत, ई डब्ल्यू एसचे विद्यार्थी आहेत त्यांनी काय करायचं आहे, हे सगळं ह्या इन्स्ट्रक्शन्समध्ये दिलेलं आहे. ह्या सूचना व्यवस्थित वाचून घ्या आणि मग तुम्हाला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट चेक करून घ्यायची आहे. आता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट चेक करताना विद्यार्थी मित्रांनो काय असायला पाहिजे, तुमच्याकडं तुम्ही फॉर्म भरताना तुम्हाला एक ॲप्लिकेशन I D दिलेला असतो जो पी एच नंबरने सुरू होतो, पी एच चोवीस असा तो ॲप्लिकेशन नंबर तुमच्या फॉर्मच्या सुरुवातीला पण असतो. जो फॉर्म तुम्ही भरलेला त्याची प्रिंट घेतलेली असेल त्या प्रिंटवरती तुम्हाला ते नंबर मिळून जातो. तो नंबर त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि तुमची जन्मतारीख जी असेल ती जन्मतारीख त्या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित टाकायची आहे. तर ह्या दोन गोष्टी तुम्ही फॉर्म भरताना किंवा ज्या सुविधा केंद्रावरती किंवा एफ सी सेंटरवरती तुम्ही फॉर्म भरलेला आहे, स्क्रुटिनी सेंटरवरती तुम्ही फॉर्म भरलेला आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ते कागदावरती चिठ्ठीवरती वगैरे लिहून दिलेलं असतं किंवा फॉर्मवरती पण ते पी एच नंबर तुमचा रजिस्ट्रेशन I D तुम्हाला मिळालेला असतो. तो रजिस्ट्रेशन I D तुम्ही त्या ठिकाणी टाका, तुमची जन्मतारीख त्या ठिकाणी टाकायचा प्रयत्न करा आणि सबमिट करा. सबमिट केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो ह्या ठिकाणी तुमचं डिटेल्स सगळ्या ओपन होतील. विद्यार्थी मित्रांनो तुमचं ॲप्लिकेशन I D, तुमचं नाव, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं ह्या ठिकाणी कॅटेगरी आणि ॲडमिशन कॅटेगरी कुठली आहे हे खूप महत्त्वाचं आहे. याचं कारण सांगतो, कॅटेगरी फॉर ॲडमिशन प्रमाणे तुम्हाला शासनाकडनं सुविधा म्हणजे स्कॉलरशिप असेल, फ्रीशिप असेल, हे त्याच्यावरती मिळणार आहे. त्यामुळे हे कॅटेगरी फॉर ॲडमिशन बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता ह्या विद्यार्थ्याच्या कॅटेगरी फॉर ॲडमिशनमध्ये एस ई बी सी आलेला आहे, पण इथं डॉलरचा सिम्बॉल दिसतो. याचं कारण की ह्यांनी ते व्हॅलिडिटी जे आहे त्याचं टोकन अपलोड केलेलं होतं, त्यामुळे त्या ठिकाणी डॉलर असा सिम्बॉल आलेला आहे. तुम्ही ही व्हॅलिडिटी, नॉन क्रिमिलेअर हे जर त्याचं टोकन अपलोड केलं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हॅश किंवा डॉलर असा सिम्बॉल त्या ठिकाणी दिसणार आहे. तर विद्यार्थ्याचे डिटेल्स या ठिकाणी दिसतात, सीईटीचा स्कोर या ठिकाणी दिसतो आणि त्यानंतर अत्यंत महत्त्वाचं जे आहे ते तुम्हाला इथं बघायचं आहे. तुम्ही कुठल्या कॅटेगरीतनं फॉर्म भरलेला आहे हे सगळं त्या ठिकाणी येतं आणि त्यानंतर तुम्हाला काय बघायचं आहे तर इथं तुमचे मेरिट नंबर जे आहेत हे बघायचे आहेत. हे तीन मेरिट नंबरमध्ये सगळ्यात पहिला मेरिट नंबर जर तुम्ही बघितला तर सीईटीच्या मार्कांप्रमाणे जी एंट्रन्स एक्झाम दिली त्या मार्कांप्रमाणे त्याचा नंबर आहे बेचाळीस हजार नऊशे तेवीस. त्यांनी जिथं बारावीची परीक्षा दिली आहे त्याप्रमाणे त्याची युनिव्हर्सिटी जी आहे ती शिवाजी युनिव्हर्सिटी लागू झाल्यामुळे त्याला त्याचा नंबर जो आलेला आहे तीन हजार नऊशे सहा हा त्याचा नंबर आलेला आहे. त्याने एस ए बी सी कॅटेगरीतनं फॉर्म भरलेला आहे म्हणून त्याचा नंबर आलेला आहे दोन हजार सातशे त्रेपन्न आणि तो शिवाजी विद्यापीठाच्या कॅ कॅटेगरीप्रमाणे त्याचा नंबर आहे सहाशे चाळीस आणि all India merit all India merit प्रमाणे त्याचा नंबर आहे पंचेचाळीस हजार दोनशे सत्तावीस. तर तुम्ही तुमचा नंबर बघून घ्या आणि त्या ठिकाणी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजेच गुणवत्ता यादीमध्ये तुमचा रँक कितवा आलेला आहे हे बघा. या गुणवत्ता यादीमध्ये कुठलं कॉलेज मिळालंय हे समजत नसतंय, त्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस करायची असते. आता त्यानंतर पुढं काय करायचं, ग्रीव्हन्स पिरियड जो असतो त्याचा अर्थ काय, तर पंचवीस तारखेला तुमचा मेरिट नंबर म्हणजेच गुणवत्ता यादीमध्ये मेरिट नंबर नंबर दिसणार, तुमचा नंबर कॅटेगरीप्रमाणे किती आहे तो त्या ठिकाणी दिसणार आहे. आता पुढं काय करायचं म्हणजेच सव्वीस ते अठ्ठावीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत जर तुमचे काही डॉक्युमेंट्स पेंडिंग राहिले असतील, मी पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही टोकन अपलोड केलेलं आहे, व्हॅलिडिटीचं टोकन अपलोड केलेलं असेल, नॉन क्रिमिनलचं टोकन अपलोड केलेलं आहे, तर ते तुमच्याकडे आला असेल ओरिजिनल डॉक्युमेंट्स, तर तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, त्यांच्याशी संपर्क साधा आणि त्या ठिकाणी जाऊन तो फॉर्म चेंज करून घ्यायचा प्रयत्न करा. जर तुम्ही ते गोष्ट केली नाही तर तुम्हाला मेरिट नंबर आणखीन तुमचा वाढू शकतो आणि तुम्हाला पुन्हा कॉलेज निवडताना फार काळजीपूर्वक करावं लागेल. त्यामुळे ॲडमिशन कदाचित मिळण्याची शक्यता कमी होऊ शकते. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं, ज्या विद्यार्थ्यांनी टोकन अपलोड केले त्यांना जर त्यांचं ओरिजिनल डॉक्युमेंट आला असेल तर त्वरित कॉलेजमध्ये कॉन्टॅक्ट करा. ज्या कॉलेजमध्ये तुम्ही फॉर्म भरला त्या ठिकाणी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या कालावधीमध्ये तुम्ही तुमचे टोकनचं ओरिजिनल डॉक्युमेंट जे आलेलं आहे ते तुम्ही तिथं अपलोड करू शकता आणि तीस ऑगस्टला फायनल गुणवत्ता यादी लागणार आहे, अंतिम गुणवत्ता यादी त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर तुर्तास हा व्हिडिओ प्रोव्हिजनल लिस्ट कसा बघायचा याचा डेमो या ठिकाणी दाखवलेला आहे. सगळ्या विद्यार्थ्यांनी चेक करून घ्या. काय डाऊट्स असतील तर चॅटबॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.